हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आजचा एक नवीन व्लॉग, नवीन विषय. तर विषय म्हणजे काय असा खूप काही वेगळं वगैरे नाही आहे, डेली रुटीनच मी दाखवणार आहे. पण रोज रोज डेली रुटीन नसेल. यामध्ये मला लिहायला वाचायला पर्सनली फार आवडतं, तर माझ्या काही कविता किंवा मी कधी दुसऱ्यांच्याही कविता बोलून दाखवू शकते, किंवा मग मी कुठे बाहेर ट्रॅव्हल वगैरे करत असेल तर तो व्हिडिओ, किंवा माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी मी केल्या आहेत, म्हणजे थोडाफार संघर्षही आपण म्हणू शकतो, जे मी अजून कोणाला सांगितलं नाही आहे किंवा माझ्या नातेवाईकांनाही थोडंसं माहीत नाही आहे माझं शिक्षण किंवा मी ज्या MPSCच्या स्पर्धा परीक्षा दिल्या आहेत किंवा देते आहे, तर त्याविषयी, तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्या मी तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून सांगत जाईन. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन असतं म्हणजे घंटा असते ती दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ टाकायला लेट झालं किंवा कधी मी लवकर व्हिडिओ टाकला तर तुम्हाला बेल आयकॉन दाबल्यानंतर ते समजून जाईल. तुम्ही जर मला आधीच सबस्क्राईब केलं असेल आणि तुम्ही माझे व्ह्युअर्स असाल, तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघत असाल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघता, तुम्हाला माझ्यातलं काय आवडतं. कारण आतापर्यंत जे जे माझे सबस्क्रायबर आहेत ना ते अगदी ह्या गोष्टीतून माझ्याशी जोडले गेले आहेत. याच्यात एकही कोणी माझ्या ओळखीचा व्यक्ती नाही आहे. आत्तापर्यंत जे जे सबस्क्रायबर आहेत त्याच्यामध्ये फार नाही आहेत, 1000 पण नाही आहेत, तर त्यामध्ये कोणीही माझ्या ओळखीचं नाही आहे. म्हणजे माझी 2 मुलं आणि माझा नवरा आणि माझी एक मैत्रीण बिल्डिंगमधली, ती सोडली तर बाकी कोणालाच माहीत नाही आहे की माझं एक यूट्यूब चॅनल आहे नवीन. जे पहिलं होतं ते सगळ्यांना माहिती आहे, पण आता जेव्हा मी नवीन परत सुरुवात केली तेव्हा मी कुणाला सांगितलं नाही. मला असं वाटलं की थोडे दिवस थांबावं, गोष्टी थोड्या होऊ द्याव्यात. सांगणार नाही अशातला भाग नाही आहे, सांगणार आहे. खूप जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत, घरचे नातेवाईक आहेत, अगदी तर मी माझ्या आईवडिलांना, माझ्या भावा बहिणीलाही सांगितलं नाही आहे. मला असं बघायचं होतं की माझ्या कुठच्या व्हिडिओने किंवा मी स्वतः अगदी मेहनत करून मला बघून माझ्यातल्या गोष्टी लोकांना आवडून ते मला जेन्युइन सबस्क्रायबर ह्या चॅनलवरती गेन करायचे होते आणि बऱ्यापैकी त्यामध्ये मी यशस्वी झाली आहे. अर्थात हे यश मला लगेच मिळालं नाही आहे, साधारण गेली वर्षभर यासाठी मी प्रयत्न करते. काही लोकांना यश लवकर मिळतं तर काही लोकांना लेट मिळतं, पण मला वाटतं जे उशिरा मिळतं ना त्या गोष्टीची आपल्याला जास्त किंमत असते आणि ते खूप लांबपर्यंत टिकतं असं वाटतं. जे लवकर मिळतं त्याची किंमत पण नसते आणि ते फार काळ मला वाटतं आपल्यासोबतही राहत नाही. तर मग हा असा माझा थोडासा प्रवास आहे. या व्लॉगच्या माध्यमातून मी माझ्या आयुष्याशी निगडीत काही गोष्टी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करत जाईन, माझं डेली रुटीन शेअर करत जाईल. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच मला तसं कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच इतर मैत्रिणींपर्यंत शेअरही करा. चला तर आजचा आपण व्हिडिओ पाहूयात.
सध्या ना माझ्या वॉशिंग मशीनचा ड्रायर खराब झाला आहे, त्याच्यामुळे कपडे वॉश होतात मशीनमध्ये पण ते सुकले जात नाहीत नीट. मग मी काय करते, ते वॉश करते व्यवस्थित आणि मग काढते ते, नंतर त्याला परत पाण्यातून काढून घट्ट पिळून घेते आणि मग सुकत टाकते. पण खूप व्याप होतात असे. आणि ते मशीनवाल्याला बोलवायचं आहे रिपेअर करायला. ॲक्च्युली 10 वर्षाची वॉरंटी होती, मशीन चांगली टिकली आत्तापर्यंत, काहीच त्याला प्रॉब्लेम नाही आला. म्हणजे साधारण एक 8 वर्ष होत आली मशीनला, कधीच काही प्रॉब्लेम नाही आला. पण आता मला वाटतं तो ड्रायर खराब झाला आहे, कपडे सुकत नाही, म्हणजे फिरतच नाही. ड्राय व्हायला जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा ते कपडे ड्राय व्हायला ते मशीन घेतच नाही. मग आता सध्या मला ह्या कपड्यांचं खूप टेन्शन असतं, कपडे सुकवायचे, कारण हाताने घट्ट पिळलेले कपडे कितीही आपण पिळलं ना घट्ट तरी ते सुकतच नाही. मग मला परत गॅलरीतून काढा, परत ते मग पंख्यावर टाका, गॅलरीत पाऊस आला असेल तर मग खिडकीत टाकले तर ते लगेच काढावे लागतात. असं खूप त्या कपड्यांच्या मागे सारखं दिवसभर नाचावं लागतं. घरची कामं काही संपत नाही, आपली नेहमीचीच कामं असतात, भांडी, कपडे, लादी, जेवण हे सगळं चालूच असतं. जेव्हा आपण आई होतो ना तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला कितीही आवडल्या नाही तरी कराव्याच लागतात, कारण आपल्याला आपल्या मुलांची काळजी असते. म्हणजे त्यांचं सगळं नीट व्हायला पाहिजे, त्यांचं जेवण व्हायला पाहिजे, त्यांना वेळेवर जेवण मिळायला पाहिजे, त्यांना चांगले स्वच्छ कपडे धुतलेले घालायला भेटायला पाहिजे, सगळं म्हणजे आपण त्या मुलांना शाळेत सोडतो तेव्हा त्यांचा व्यवस्थित टिफिन दिला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी असतात. ॲक्च्युली मला खरं तर ना ह्या घरगुती कामं पहिलं कधी आवडायचीच नाही, पण जशी माणसावर जबाबदारी पडते ना तसं माणूस शिकतं आणि मग ते करत जातं. आणि एक स्त्री जेव्हा आई होते तेव्हा ह्या गोष्टी तिला आपसूक आवडायला लागतात, तिला संसार आवडायला लागतो, आपलं कुटुंब, घरदार ह्या सगळ्या गोष्टी स्वतःहून आवडायला लागतात आणि ती ह्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या मर्जीने निवडते, आवडीने निवडते आणि आनंदाने करतेही. कितीही शिक्षण झालेलं असू दे, पण जेव्हा एक स्त्री जेव्हा आई होते ना तेव्हा घर सांभाळणं, मुलं सांभाळणं ही गोष्ट ती स्वतःच्या मर्जीने चूज करते, नाही की तिच्यावर कोणाची जबरदस्ती असते. तर मला वाटतं ज्या मुली किंवा स्त्रिया असा विचार करत असतील ना की माझं एवढं शिक्षण झालं आहे पण मला घरात राहावं लागतं, मला घरचं सगळं करावं लागतं, तर त्यांनी स्वतःला अजिबात गिल्टी वाटून घेऊ नये की मी घरात बसून घरची कामं करते. कारण आपली मुलं ज्यांना आपण जन्माला घालतो त्यांना चांगलं फ्युचर देणं, त्यांना चांगलं अन्न देणं, त्यांचं सगळं व्यवस्थित करणं ही आपली जबाबदारी असते. त्याच्यामुळे आनंदाने ह्या गोष्टी कराव्यात. काय माहीत तुमची मुलं तुमची जी काही स्वप्न असतील ती पूर्ण करतील. आणि थोडाफार वेळ भेटला तर आपण स्वतःच्या करिअरकडेही लक्ष द्यावं. असं नाही की सारखं दिवसभर घर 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 काम आणि ह्याच गोष्टी करत बसाव्या. मीही स्वतः बऱ्याच गोष्टी करते, असं नाही की फक्त घरातलीच कामं करून राहते, बऱ्याच गोष्टी करते. हळूहळू मी तुमच्याबरोबर त्या गोष्टी शेअरही करेन. माझा मुलगा शाळेतून आल्यानंतर ना आम्ही जेवलो. मी कितीही लेट झालं ना तरी मुलांसाठी जेवायला थांबते आणि एकत्र बसून माझा मुलगा मला बऱ्याच गोष्टी गप्पा सांगतो. मुलगी तो यायच्या आधी अर्धा तास ती येते, त्याच्यामुळे तिला आल्या आल्या जेवण पाहिजे असतं, मग तिला मी जेवायला देते. आणि त्याला लेट झालं, व्हॅन लेट येते कधी कधी, ट्रॅफिक असतं रस्त्याला भरपूर, मग त्याला उशीर होतो, मग त्याच्यासाठी मी जेवायला थांबते, किती भूक लागलेली असेल तरी, आणि आम्ही गप्पा मारत जेवतो. मग तो मला शाळेतल्या सगळ्या गोष्टी सांगतो. आमचं दोघांचं रिलेशन खूप छान आहे, अगदी आई मुलाचं पण आहे आणि त्यापेक्षा जास्त मैत्रीचंही आहे. सगळ्या गोष्टी तो मला शेअर करतो, मीही त्याला सगळ्या गोष्टी सांगते. आणि रोजचं म्हणजे काही होऊन दे, व्हॅनमध्ये काही होऊन दे, शाळेत काय होऊन दे, वर्गात काय होऊन दे, कोणाची काही तक्रार असून दे, सगळ्या गोष्टी दोन्ही माझी मुलं माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करतात. आणि मला वाटतं असं बॉन्डिंग प्रत्येक पालकांमध्ये असायला पाहिजे. आजचा व्लॉग ना खूप छोटा झाला आहे. मी दुपारपर्यंतच व्लॉग केला, संध्याकाळी कंटिन्यू नाही केला. साधारण 2:45 झाले आहेत आता. मुलगा माझा 2:30 वाजता ट्युशनला जातो, जेवण वगैरे थोडा वेळ बसतो, माझ्याशी गप्पा मारतो आणि 2:30ला ट्युशनला जातो. मुलगी बेडरूममध्ये झोपली आहे, मी पण आता थोडा वेळ झोपते. ॲक्च्युली माझ्या ना घशाला इन्फेक्शन झालं आहे, त्याच्यामुळे ना मला त्या ज्या गोळ्या खाते ना त्याच्याने झोप पण येते आणि थोडंसं जीवाला थरथर थरथर असं होतं, म्हणजे BP low झाल्यासारखं किंवा त्या गोळ्या हाय पडतात, I don't know, माहीत नाही काय होतं मला, पण त्या गोळ्या जेव्हा खाते ना तेव्हा थोडं मला असं जीव घाबरल्यासारखा होतो. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि परत एकदा भेटेन तुमच्याबरोबर अशाच एका नवीन व्हिडिओसह. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला व्लॉग बघायला आवडतात का मला कमेंट करून सांगा. ह्याही व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर हा व्हिडिओ इथेच संपवते. बाय, काळजी घ्या.